मोकाट कुत्र्याच्या हल्ल्यात माकडाचा मृत्यू झाल्याची घटना काही दिवसांपूर्वी शिरपूरच्या बाळदे गावात घडली होती. माकडाच्या मृत्यूची बातमी समजताच ग्रामस्थांवर दुःखाचा डोंगर कोसळला. ग्रामस्थांनी गावातच लहानाचा मोठा झालेल्या माकडाचा मृत्यू झाल्यानं ग्रामस्थांनी हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे पाच दिवसांचा दुखवटा पाळत हिंदू धर्माप्रमाणे ग्रामस्थांनी मुंडन करत दशक्रिया विधी पिंडदान केला. गावातील सर्वांचाच लाडका असणाऱ्या माकडाचा मृत्यू झाल्यानं गावकऱ्यांनी दुःखद प्रतिक्रिया व्यक्त केल्या. मानवाप्रमाणे माकडाचं देखील मुंडन करत दशक्रिया विधीसह पिंडदान पार पाडल्यानं शिरपूरच्या बाळदे गावाची संपूर्ण महाराष्ट्रभरात चर्चा सुरू आहे.
आमच्या विठ्ठलधाम बाळदे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे या गावामध्ये शनिवार दिनांक तेवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी गावातील कुत्र्यांनी वानराला चावा घे- घेतल्यामुळे वानराचा मृत्यू झाला होता. त्या वानराचा पाच दिवस दुखवटा जाहीर करून आज बुधवारी सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी गंधमुक्ती, दसक्रिया विधी आणि उत्तर कार्याचा नियम करण्यात आला. अश्मयुगाच्या अगोदर या वानराची निर्मिती झाली होती पृथ्वी तलावर आणि त्या एक वानर सदृश पासून मानवाची निर्मिती झाली. त्यामुळे वानराचा अवतार हा मनुष्याचाच अवतार समजला जातो आणि म्हणून अशा प्रकारच्या आज ऐतिहासिक घटना समजून आपल्या सर्व ग्रामस्थ मंडळींनी, आमच्या गावचे प्रथम नागरिक माजी आमदार नानासाहेब संभाजीराव पाटील आणि सर्व आमच्या ग्रामस्थ मंडळींनी अशा प्रकारचा एक ऐतिहासिक कार्यक्रम आयोजित करून गंधमुक्ती, दसक्रिया विधी, सर्व विधिवत पूजा क- करून अशा प्रकारचा कार्यक्रम संपन्न झाला.
शिरपूरच्या बाळदे गावचा लाडका असलेल्या माकडाचा मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. लाडक्या माकडाचा मृत्यू झाल्यानं ग्रामस्थांनी गावातीलच हनुमान मंदिराच्या प्रांगणात दशक्रिय विधी केला. या दशक्रिय विधीमध्ये संपूर्ण गावकऱ्यांनी सहभाग घेतला होता. माकडाचा फोटो ठेवत अनेक ग्रामस्थांनी श्रद्धांजली देखील वाहिली. माणसांप्रमाणेच माकडाचा देखील दशक्रिय विधी केल्यानं मानवी समाजातील प्राण्यांबद्दल दया, करुणा आणि अपार प्रेमाची ही हृदयस्पर्शी भावना या घटनेमधून सर्वांनीच अनुभवली आहे. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Shirpur.